सोमवारी दिनांक तीन फेब्रुवारीला श्रीवर्धन बोर्ली नालासोपारा ही बस नऊ वाजता श्रीवर्धन आगारातनं पुढील प्रवासासाठी रवाना झाली. पण या बसमध्ये काही प्रवाशांनी ॲडव्हान्स तिकीट बुकिंग केलेली होती. ह्या प्रवाशांकडनं कंडक्टरनं जेव्हा तिकीटवरती अतिरिक्त ऐंशी रुपयांची मागणी केली, त्या अतिरिक्त पैशांवरनं प्रवासी आणि कंडक्टरमध्ये बोर्ली ते म्हसळा पोहोचेपर्यंत वाद सुरू होता. रात्री दहा वाजता सुरू झालेला हा वाद म्हसळा पोलिसांच्या मध्यस्थीनंतर रात्री बारा वाजता मिटवण्यात आला. राज्य सरकारनं सर्वसामान्य माणसांची लाईफ लाईन असणारी लाल परी म्हणजेच एस टीचे पंचवीस जानेवारीपासून भाडेवाढ करून सामान्य जनतेचे खिशाला कात्री लावलेली होती. पण ही कात्री आता ज्यांनी ॲडव्हान्स बुकिंग केली आहे त्यांच्या खिशाला सुद्धा लागणार आहे असंही दिसून येत आहे.
बोर्लीचा रहिवासी आहे मी. नालासोपारा श्रीवर्धन एस टी पकडली रातराणी स्लीपर कोच. त्या गाडीची तिकीट होती फोर सेवन्टी. आता तिकीट मी बुकिंग केली पंधरा तारखेला, पंधरा एक दोन हजार पंचवीस. आणि आता त्याचे भाडेवाढ झाली. ठीक आहे, भाडेवाढ झाली, आम्हाला ह्याचं काय माहिती नव्हतं. आणि हे आता कंडक्टर आमच्याकडे एस टीमध्ये ॲडव्हान्स बुकिंगवर ऐंशी रुपये एक्स्ट्रा मागतात. आम्ही का द्यायचे आणि का विषय काय, आम्हाला काही माहिती नाही. आम्ही यांना भाडेवाढ का द्यायची हे आम्हाला सांगावे.
म्हणजे कंडक्टरने तुमच्याकडे ऐंशी रुपये एक्स्ट्रा मागितले आणि जे तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग केल्यानंतर पण?
नंतर पण, हां.
खरं आहे?
खरं आहे.